आज आम्ही धनगर समाज एसटी अंमलबजावणीसाठी गेल्या 15 दिवसापासून उपोषणाला, बगर अन्न पाण्याचं उपोषणाला बसलेले आमचे उपोषणकर्ते दीपक दादा बोराडे यांच्या आदेशाने आम्ही धनगर समाज पूर्ण महाराष्ट्रभर आज चक्काजामचं आंदोलन आम्ही केलेलं आहे. आणि आज आम्ही Jalna Ambad रोडवर काजळा फाट्यावर आम्ही सर्व धनगर समाज बांधव, आमचे आसपासचे जितके खेड्यातले काजळा, गोला पांगरी, बठाण वगैरे जितके बी आसपासचे खेडेपाडे इथले सर्व धनगर समाज बांधव आज Jalna Ambad रोड काजळा फाट्यावर सर्व जमा झाले आणि आम्ही इथे एक तास रस्ता रोको केलेला आहे धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी. आमची मागणी हीच आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आर्टिकल 342 मध्ये 36व्या नंबरवर धनगर समाजाला एसटी प्रवर्गाचं आरक्षण दिलेलं आहे. पण गेल्या 70 वर्षापासून हे राज्यकर्ते अनेक सत्तेवर आले आणि गेले, पण आतापर्यंत त्यांनी आम्हाला काही एसटीचं आरक्षण दिलेलं नाही. ते आरक्षण आम्हाला लागू करावं, आमच्या लेकरा बाळाला, पूर्ण धनगर समाजाला एसटीचं प्रमाणपत्र द्यावं, यासाठी आम्ही आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. माझं नाव शिवप्रकाश चितळकर, मी सामाजिक कार्यकर्ता आहे.